नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एक बातमी अशी आहे की शरद पवारांनी नितीश कुमारांना फोन केला. बातमी अशी पण आहे की चंद्राबाबू नायडू यांच्या संपर्कात इंडिया आघाडीचे नेते आहेत. मी म्हटलं होतं ना, आता हा आकड्यांचा खेळ सुरू झालेला आहे आणि अद्यापही स्वतःच्या बळावर सरकार स्थापन करता येईल अशी अवस्था भाजपची नाही. भाजपकडे 272 जागा, जादुई आकडा नाहीये आणि जर 272 जागा नसतील तर अर्थातच भाजपला मदत घ्यावी लागेल आपल्या मित्रपक्षांची, घटक पक्षांची. त्यांच्यासोबत असणारे मित्रपक्ष, घटक पक्ष जे आहेत ते कोण कोण आहेत मी सांगितलं. नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू हे दोन मुख्य त्यांचे घटक पक्ष आहेत की ज्यांच्याकडे काही एक जागा आहेत. पण आता गंमत अशी आहे की इंडिया आघाडीला सुद्धा तशा फार जागा कमी पडतायत असं नाही. म्हणजे दोन्ही म्हणजे NDA आणि इंडिया यांच्यामधला फरक हा कमी आहे, तो वरच्यावर आणखी एक कमी कमी होत चाललेला आहे. दिसतंय असं की साधारणपणे भाजपला NDAला 295 जागा, 290 जागा आणि इंडियाला 240 जागा, त्यामुळे 40-50 जागा एवढाच मुद्दा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 272 जागा जर करायच्या असतील तर इंडिया आघाडीला साधारणपणे 40 जागांची जुळवाजुळव करणं आवश्यक आहे. त्या जागा मिळू शकतात. मी म्हटल्याप्रमाणे नवीन पटनायक आहेत, त्यामुळे अशा प्रकारे जुळवाजुळव होऊ शकते. अशा प्रकारचे प्रयत्न सुरू झालेले आहेत आणि हे प्रयत्न करण्यामध्ये अर्थातच आघाडीवर आहेत शरद पवार. आपल्याला माहित आहे की अशा प्रकारचं नेटवर्किंग भारतामध्ये कुठल्या नेत्याचं असेल तर that is Sharad Pawar. Sharad Pawar India आघाडीमध्ये असणं हे इंडिया आघाडीचं बळ अतिशय वाढवणारं आहे. आणि मुळामध्ये आपण बघितलं, नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या विरोधाचा पूर्णपणे फोकस हा प्रामुख्यानं शरद पवारांच्यावर होता, कारण शरद पवार इंडिया आघाडीसोबत असल्यामुळे आपली पंचायत होते असं त्यांना वाटत होतं. शरद पवारांना आपल्यासोबत घेण्याचा प्रयत्न भाजपनं सातत्यानं केला, सुरुवातीपासून केला. 2014मध्ये जेव्हा सरकार आलं भारतीय जनता पक्षाचं तेव्हाच पहिला प्रयत्न केला होता. नरेंद्र मोदी हे शरद पवारांचा उल्लेख करताना कायम मला गुरुतुल्य आहेत किंवा त्यांच्याकडून मी राजकारण शिकलो, त्यांचं बोट धरून मी राजकारण शिकलो वगैरे वगैरे उल्लेख नरेंद्र मोदी करत होते. एवढंच नाही, नरेंद्र मोदी हे स्वतः खुद्द बारामतीमध्ये शरद पवारांच्या सोबत आले. त्यांनी त्या शरद पवारांच्या एका कार्यक्रमामध्ये आले आणि नुसते आले नाहीत तर भरपूर कौतुक पण केलं. शरद पवार आपल्यासोबत येतील अशी खात्री खरं म्हणजे नरेंद्र मोदींना तेव्हा होती असावी. शरद पवारांनी असं काही केलं नाही. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये विधानसभा निवडणुकीचा निकाल लागण्यापूर्वीच शरद पवारांनी प्रफुल्ल पटेलांच्या मार्फत बाहेरून पाठिंबा देण्याची घोषणा केली भाजपला, कारण भाजपला जागा कमी पडत होत्या. त्यामध्ये शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी झालीच, पण भाजपला एका अर्थानं खेळवण्याचा प्रयत्न शरद पवार सातत्यानं करत राहिले आणि शरद पवार आपल्यासोबत कधी ना कधी येतील असं भाजपला वाटत गेलं. 2014मध्ये हा प्रयत्न पहिल्यांदा झाला आणि शरद पवारांनी बाहेरून पाठिंबा भाजपला दिला, त्यामुळे शरद पवार आपल्यासोबत येऊ शकतात असं भाजपला वाटलं.
त्याच्यानंतर पुन्हा 2017मध्ये हा प्रयत्न झाला. 2017मध्ये असं म्हटलं जातं की खूपच प्रयत्न झाला आणि शरद पवारांनी यावं भाजपसोबत यासाठी बरंच काही बोललं गेलं, त्याच्या अगदी अटी शर्ती वगैरे वगैरे असं पण तेव्हा चर्चा होत होती, पण शरद पवारांनी तेव्हाही पुढे काही केलं नाही. 2019मध्ये सुद्धा शरद पवारांनी सोबत यावं असा प्रयत्न झाला. म्हणजे पहाटेचा शपथविधी जो झाला तो नंतर झाला, पण अजित पवारांनी देवेंद्र फडणवीसांच्या सोबत पहाटेचा शपथविधी केला. पण त्याच्या पूर्वीच खरं म्हणजे शरद पवारांनी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यासोबत सरकार स्थापन करण्यापेक्षा आमच्यासोबत यावं, भाजपसोबत यावं आणि आपण सरकार स्थापन करावं असा प्रस्ताव शरद पवारांना होता. शरद पवार गेले नाहीत, पण शरद पवार कायम खेळवत राहिले, त्यामुळे भाजपची कोंडी होत गेली. जेव्हा 2019मध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं आणि ते शरद पवारांच्या पुढाकारानं स्थापन झालं, भाजपला सगळ्यात मोठी चपराक बसली, तेव्हा मात्र शरद पवारांच्या विरोधामध्ये भाजपचे नेते जरा जाहीरपणे बोलू लागले आणि मग शरद पवारांना शरद पवारांचं महत्त्व संपवायचं या एकमेव उद्देशापोटी अजित पवारांना फोडलं गेलं. खरं म्हणजे महाविकास आघाडी सरकार कोसळली, कोसळल्यानंतर नवं सरकार स्थापन झालं. नवं सरकार स्थापन करण्यासाठी एकनाथ शिंदे यांना फोडणं आवश्यक होतं, शिवसेनेमध्ये उभी फूट पडणं आवश्यक होतं, तेवढ्या आमदारांची गरज होती. त्यामुळे समजा शिवसेनेमध्ये उभी फूट पडली हे क्षणभर मान्य जरी केलं तरी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडण्याचं काहीच कारण नव्हतं. पण ते केलं गेलं एवढ्यासाठीच की त्यामुळे शरद पवार संपतील, त्यामुळे शरद पवार संपतील, त्यामुळे शरद पवारांना एकटेपण, शरद पवार एकाकी होतील, शरद पवारांचं महाराष्ट्रातलं महत्त्व कमी होईल आणि सगळी राष्ट्रवादी काँग्रेस आपल्यासोबत येईल. शरद पवार येत नसतील तर शरद पवारांना वगळून आपण हे करूया असा प्रयत्न, असा डाव भाजपचा होता. पण तो डाव भाजपवरच उलटला. याचं कारण असं की जेव्हा हे घडलं त्यानंतर उलटपक्षी शरद पवारांच्या बद्दलची सहानुभूती प्रचंड वाढली, प्रचंड वाढली आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही घडलं हे महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश या दोन राज्यांच्या भरवशावरच आता इंडिया आघाडी घोडदौड करते आहे आणि या दोन राज्यांमुळेच भाजपची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. दोन्हीकडे मिळून जे 50 जागांचं नुकसान जवळपास झालेलं आहे त्याच्यामुळेच भाजपची अवस्था ही आहे. नाहीतर भाजपला आत्ता काही 240 वगैरे जागा मिळत आहेत, त्या सहजपणे 280 पर्यंत भाजपला जाता आलं असतं जर हे नुकसान टळलं असतं तर. पण 2019च्या तुलनेमध्ये हे नुकसान फारच मोठं झालं भाजपचं. आता गंमत अशी आहे की आता ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा प्रयोग शरद पवारांनी केला तेव्हा उद्धव ठाकरेंना सोबत घेतलं, अगदी आघाडीमध्ये नसणाऱ्या लोकांना सुद्धा सोबत घ्यायचं आणि सरकार स्थापन करायचं हे शरद पवारच करू शकतात. शरद पवारांनी ज्याप्रमाणे उद्धव ठाकरेंना सोबत घेऊन महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन करण्याचा प्रयोग केला बरं, शरद पवारांचा हा प्रयोग आत्ताचा नाहीये, अगदी पूर्वी पुलोदचा प्रयोग शरद पवारांनी केला तेव्हा त्यांचं वय अवघं 38 होतं. 38व्या वर्षी शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हाही त्यांनी अशा प्रकारचा प्रयोग केला होता. तेव्हा काही संदर्भ वेगळे होते, आता संदर्भ वेगळे आहेत. पण मुद्दा असा आहे की वेगळ्या पक्षाला सोबत घेऊन सरकार स्थापन करणं हे शरद पवारांना शक्य आहे, फक्त त्यासाठी आकडे असावे लागतात. इतकी वर्ष शरद पवारांमध्ये ही क्षमता असली तरी सुद्धा असे आकडे नव्हते, त्यामुळे काही करता येत नव्हतं. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर असे आकडे आले आणि शरद पवारांनी त्याचा शिताफीने वापर केला आणि अर्थातच महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर असे आकडे आलेले आहेत की ज्या आकड्यांचा उपयोग नीटपणे करता येऊ शकतो. मी म्हटल्याप्रमाणे आता इंडिया आघाडीकडे जर 230 जागा असतील, साधारणपणे 235 पर्यंत इंडिया आघाडी जाऊ शकते असं आपण मानलं तरी साधारणपणे 35 ते 40 जागा एवढ्याच कमी पडत आहेत. आणि 35-40 जागा कमी पडत असतील तर त्यामध्ये अर्थातच इतर पक्ष जवळपास 20 एक तरी किमान या निवडणुकीमध्ये असणार आहेत. त्याशिवाय मी म्हटल्याप्रमाणे एनडीए आघाडीतले पक्ष हेही सोबत यायला उत्सुक असू शकतात, बाकीचे पक्ष जे आहेत तेही उत्सुक असू शकतात. या सगळ्यांना सोबत घेऊन हे शक्य आहे का? तर हे अगदी अशक्य नाहीये. फक्त एकच मुद्दा आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून आमंत्रण येईल भारतीय जनता पक्षाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून भारतीय जनता पक्षाला पाचारण करतील सरकार स्थापन करण्यासाठी. ही फक्त भाजपच्या बाजूनं एक चांगली गोष्ट आहे आणि तीच गैरसोयीची आहे अर्थातच काँग्रेससाठी, इंडिया आघाडीसाठी. पण जरी पाचारण केलं पहिल्यांदा तरी सुद्धा सभागृहामध्ये बहुमत सिद्ध करावं लागतं आणि बहुमत सिद्ध करता आलं नाही तर सरकार कोसळतं. याचा अनुभव भारतीय जनता पक्षानंच यापूर्वी अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वाखाली घेतलेला आहे. त्यामुळे बहुमत सिद्ध करता आलं नाही तर बहुमत सिद्ध करता येईल का हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. बहुमतासाठी जो आकडा आवश्यक आहे तो आकडा त्यांच्याकडून इकडे खेचून घेणं हे इंडिया आघाडीला शक्य होईल का? मला असं वाटतं की ते शक्य होऊ शकतं, कारण त्या प्रकारच्या जागा आहेत, त्या प्रकारचे आकडे आहेत, त्यामुळे इंडिया आघाडी हे करू शकते आणि त्यामध्ये शरद पवारांचा वाटा फार मोठा असणार आहे. त्यामुळे शरद पवार या प्रक्रियेमध्ये किंग मेकर असतील हे निश्चित. काय होईल ते आपण बघत राहू. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.